आज आपण सर्वांना माहिती आहे, रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस, 3 वाजता वेळ संपलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी शहर Congress आणि राष्ट्रवादी शहर Congress शरद पवार गट असे आम्ही एकत्रितपणे ही प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे. खरं तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि Congress असं तिघांनी मिळून रत्नागिरी नगरपरिषदेची निवडणूक लढवावी असं आम्ही निश्चित केलं. शिवसेनेतर्फे पहिल्यापासून श्री बाळ माने हे आमच्या संपर्कात होते आणि आम्ही सर्वांनी एकत्रित बसून ही चर्चा केली आणि अत्यंत सामंजस्याने वेळीप्रसंगी एक नव्हे तर दोन दोन पाऊल मागे घेऊन सीट वाटप खूप चांगल्या पद्धतीने आम्ही केलं. आमच्या दोघांच्याही वाट्याला सीट्स अतिशय कमी प्रमाणात आल्या, पण तेही आम्ही सामंजस्याने स्वीकारलं. याचं कारण असं होतं की आम्हाला कुणासमोर लढायचं आहे, लोकांचा कल काय आहे याचा विचार करून आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्याप्रमाणे प्रोसेस सुरू झाली. त्यांच्या वाट्याला ज्या सीट्स आल्या होत्या त्या त्यांनी भराव्यात, आमच्या ज्या काही सीट्स आहेत त्या आम्ही भराव्यात. त्याप्रमाणे आम्ही 17 तारखेला सगळ्यांनी आमचे उमेदवारांचे AB form वगैरे सबमिट केले सगळ्यांचे. पण त्या दिवशी आम्हाला एक धक्कादायक गोष्ट अशी कळली की उबाठाचे श्री बाळ माने यांनी आम्हाला दिलेल्या सीट्स समोर उबाठाचे उमेदवार उभे केले, त्यांना AB form देऊन. आम्ही त्याच दिवशी त्यांना विचारलं लगेच की हा नेमका काय प्रकार आहे, तर त्यांनी सांगितलं काय नाही सर, हे आम्ही 21 तारखेला आम्ही मागे घेऊ, काय काळजी करू नका, कार्यकर्ते नाराज होऊ नयेत म्हणून आम्ही हे केलेलं आहे, आम्ही मागे घेऊ. अर्थात कसं आहे, शेवटी जेव्हा आघाडी असते तेव्हा एकमेकांवरचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही श्री बाळ माने यांच्या शब्दावर विश्वास ठेवला.
पण प्रत्यक्षात मात्र आम्हाला जो अनुभव आला तो अतिशय क्लेशकारक आहे. त्यामुळे मी अतिशय मर्यादित शब्दात जे आम्हाला आज इथून जाहीर करायचं आहे ते मी करणार आहे. मला कुणावरही फारशी टीका टिप्पणी करायची नाही आहे, माझी ती इच्छा नाही आहे. त्यांनी तिन्ही उमेदवार आमच्या समोरचे, राष्ट्रवादी समोरचा एक आणि Congress च्या समोरचे 2, हे त्यांनी मागे घेतले नाहीत. मग आघाडी या शब्दाला काही अर्थही राहत नाही. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की रत्नागिरी नगर परिषदेत महाविकास आघाडी हा आमचा शब्द नसेल. रत्नागिरी शहर Congress आणि राष्ट्रवादीची शहर Congress हे आम्ही एकत्रितपणे लढू आमचे उमेदवार घेऊन, पण आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष नसू. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांनी लढावं, आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही मात्र दोन Congress एकत्रितपणे ही निवडणूक लढू. आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे आम्ही लक्ष केंद्रित करू आणि आम्ही निवडणूक लढू.
नेमके कोणत्या सीट्स, नेमकं कोणत्या सीट्स समोर तुम्ही?
16 नंबरमध्ये, प्रभाग क्रमांक 16मध्ये अ आणि ब, त्यात अ आहे तो राष्ट्रवादीचा आहे आणि माफ करा, अ Congress चा आहे आणि ब राष्ट्रवादीचा आहे. त्याच्या दोन्हीच्या समोर त्यांनी मशाल या चिन्हाचे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये, 13 ब मध्ये Congress च्या उमेदवारासमोर त्यांनी पुन्हा मशाल चिन्हाचा उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे नेमकं आघाडी असताना अशा पद्धतीचं वागणं किंवा अशा पद्धतीने कॅन्डिडेट उभं करणं याला नेमकं काय म्हणायचं मला खरंच कळत नाही आहे. की ते खूप हुशार आहेत, त्यांना शुभेच्छा देतो मी, पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे लढणार आहोत.
नाही, पण तुम्ही आता स्वतंत्रपणे उमेदवारी प्रचार करणार ना, तेव्हा नगराध्यक्षाला खुले मतं द्या म्हणून सांगणार.
नाही, आत्ताचा विषय असा आहे की आम्ही मुळात महाविकास आघाडी म्हणून लढणार नाही. आम्ही रत्नागिरीमध्ये Congress आणि राष्ट्रवादी Congress असे आम्ही एकत्रितपणे लढू. आणि हे आजची फक्त आमची अनाऊन्समेंट आहे महाविकास आघाडी संदर्भातली. अजून 10 दिवस आहेत, आम्ही एक 4 दिवसांनी सगळी लोकं आम्ही एकत्र बसू, उमेदवार वगैरे आम्ही चर्चा करू आणि वरच्या मताचा अंतिम निर्णय आम्ही घेऊ. त्याला आमच्याजवळ वेळ आहे सफिशियंटली.
किती उमेदवार आहे?
आज
राष्ट्रवादी Congress म्हणजे भूमिका काय मांडणार आहे का, कसं काय काय करणार, सहमत समर्थन आहे का या सगळ्या गोष्टीला?
जे आत्ता कीर साहेबांनी भूमिका मांडली त्या मताशी आम्ही सहमत आहोत.
तुमचं काही बोलणं झालं?
जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला होता
नाही, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवून शांतपणाने एकत्रित बैठका घेऊन चर्चा करून हा उमेदवार इथे कसा असेल, हा उमेदवार इथे का नको, याची संपूर्ण साधक बाधक चर्चा झाल्यानंतर जागा वाटप झालं ना.
कीर साहेब, हे असं झालं तुमच्या महाविकास आघाडीमध्ये, हे कोणाचं अपयश आहे?
हा, मला त्या खोलात जाण्यात फार इंटरेस्ट नाही आहे. आम्ही आमचा निर्णय घेतला आणि आम्ही पुढे जाणार. आता ज्यांचा स्टेक आहे त्यांनी याच्यावर विचार करावा ना. आमचे दोघांचे मिळून फक्त 8 नगरसेवक, आमचे ॲक्च्युअली खऱ्या चर्चेत आमचे 13 नगरसेवक ठरले होते. पहिले म्हणजे मागणी होती 18ची, ठरले 13. 13 ठरल्यानंतर सुद्धा त्यात म्हणजे ज्याला आपल्या भाषेत पॉलिटिकल भाषेत ज्याला बार्गेनिंग वगैरे असं म्हणतात, ते करत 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 नाही बाबा हा नको हा नको, इथे माझा चांगला उमेदवार आहे, इथे आमच्याकडे सक्षम आहे, असं करत तो 13वरून आम्ही 8वर आलो. तरीही मी अशी भूमिका घेतली, मी यांची समजूत काढली की बाबा असू दे, आपण एकत्रित राहणं गरजेचं आहे, एकत्रित लढणं गरजेचं आहे, तेव्हा आपण इश्यू नको करूया, 8 तर 8 पण त्या चांगल्या पद्धतीने लढूया.
मग आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किती उमेदवार रिंगणात आहेत? हे तुमचे जे आहेत 8 ठिकाणी आहेत.
का आता ते त्यांनाच माहिती, कारण त्यांनी अपक्ष पण उभे केलेले आहेत, त्यांची काहीतरी स्ट्रॅटेजी फार वेगळी आणि जरा असं दिसतं एकंदरीत मला.
नाही, पण आता तुमचे किती आहेत?
आमचे 8 आहेत ना, आम्ही असं केलंच नाही, आम्ही कुठेही अपक्ष उमेदवार उभे केले नाहीत, आम्ही कुठेही AB form extra दिले नाहीत, आमच्याजवळ पण AB form होते
ते 8 ठिकाणी UBTचे आहेत उमेदवार?
नाही. 3 ठिकाणी त्यांनी UBTचे केले, 3 ठिकाणी UBTचे केले.
मुदतीच्या आधीपर्यंत आपली चर्चा झाली नव्हती का?
काय
मुदत आतापर्यंत होती ना, त्याच्या आधी तुमच्या लक्षात आलं आणि तुम्ही चर्चा केली.
नाही, काय झालं, चर्चा सातत्याने होते, आम्ही रोज भेटतो, आम्ही रोज बसतो.
त्याच दिवशी.
17 तारखेला ज्या दिवशी यांनी AB form दिला त्या दिवशी संध्याकाळीसुद्धा आमची बैठक झाली, 18 तारखेला आमची बैठक झाली. फक्त गेले 2 दिवस मात्र मला वाटतं बाळमाने अतिशय बिझी असावेत, त्यामुळे त्यांना फोन घेता येत नाही आमचा, म्हणजे बेल होते पण ते खूप बिझी असतील या व्यापात सगळ्या, त्यामुळे त्यांनी फोन नाही उचलू शकले ते. म्हणजे मी काही दोष देणार नाही, कारण इलेक्शनचा व्याप आहे ना खूप मोठा.
हे स्थानिक युवकांना निर्णय घ्यावे.
संदर्भात की वरच्या लेवलला सुद्धा हा निर्णय जाणवला की.
नाही नाही, आमच्याकडे तर म्हणजे मी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने बोलतो आहे की आम्हाला स्थानिक ठिकाणीच बसून निर्णय घेण्याचे आम्हाला त्यांनी अधिकार दिलेले होते. आघाडी करावी करू नये हे सगळे अधिकार स्थानिक पातळीवर आहे.
गिरीसाहेब, तुमची फसवणूक झाली आहे का यामध्ये?
असं आता समोर तर ते दिसतंय ना.
नाही, तुम्ही बोलत नाही.
नाही, काय बोलायचं, काय बोलायचं काय ह्याच्यावर? आम्ही आघाडीचा धर्म पाळायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, दुर्दैवाने समोरून तसं झालेलं नाही. आणि त्याला उत्तर एकच आहे की तुम्ही लढा, आमच्या शुभेच्छा आहेत, आमचे कॅन्डिडेट घेऊन आम्ही लढू.
प्रथम दर्शनी राहिलेल्या नगराध्यक्षांमध्ये कोण सक्षम वाटतो?
काय ते
प्रथम दर्शनी राहिलेल्या नगराध्यक्षांमध्ये कोण सक्षम वाटतो?
ते सगळं मी तुम्हाला 4 दिवसांनी निवांत सांगेन. म्हणजे माझ्या लोकांशी बोलेन, त्यांना कोण नगराध्यक्षपदाचा चांगला उमेदवार वाटतोय त्यांचं मत पण लक्षात घ्यायला लागेल ना आम्हाला शेवटी आता, कारण आम्ही आता आघाडीचे घटक नाही आहोत, आम्ही आता इंडिव्हिज्युअली पार्टी म्हणून लढतो ना. आम्ही त्यांनाही विचारू, हे आहेत ना सगळे उमेदवार, त्यांना विचारू नंतर.
आघाडीच्या प्रचार शुभारंभाला तरी बोलावलं होतं का?
हा, बोलवलं होतं ना त्यांनी, बोलवलं होतं, पण ते बोलवलं म्हणजे कसं की त्यांनी ती माहितीपत्रकं छापली, त्या माहितीपत्रकात ते आमच्या समोरचे बंडखोर पण त्याच्यात आहेत छापलेले, हे आम्हाला काल कळलं. म्हणून मग आम्ही म्हटलं ठीक आहे ना, म्हणजे भूमिका स्पष्ट झाली.
पण आज पण बोलणं नाही झालं तुमचं.
त्यांना फोन उचलायला वेळ नाही आहे, बेल होते त्यांची, पण फोन उचलायला त्यांना वेळ नाही, ऑक्युपाईड असावेत ते. ठीक आहे, हाय तो नगरपालिकेत होते ना गेलेले.
प्रचारात नगरपालिकेत.
ते शरद पवार गटाने Congress असं दोन्ही एकत्रच
ते जर त्यांची खेळी अगोदर समजली असते कदाचित तुम्ही अलर्ट झाला असता, तो उमेदवार आणखी उभे केले असते.
काय काय
तुमची ही खेळी जी आहे ती जर अगोदर समजली असती तुम्हाला लढण्याच्या अगोदर, तर तुम्ही तुमचे आणखी उमेदवार उभे केले असते.
नाही, निश्चित ना. कसं असतं, एकदा तुम्ही आघाडी म्हटलात की तुम्हाला सामंजस्यानेच पुढे जायला लागतं, तुम्हाला असा हट्ट करून चालत नाही. आता हे जर नसतं आम्हाला तर आम्ही आमचे उमेदवार आणखीन उभे करू शकलो असतो ना थोडे, आम्ही नक्की केले असते थोडे. यांच्याजवळ पण हे तर 18वर ठाम होते. त्यामुळे ठीक आहे, आता आम्हाला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की रत्नागिरी नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडी हा शब्द नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.